देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वंचित बहुजन आघाडी पक्षाच्या वतीने ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्यात आली असून संविधानिक आरक्षण व्हावे, आरक्षण मुद्द्यावर असंतोष निर्माण झाला असून शांतता अबाधित ठेवण्यासाठी ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढण्यात आली. तसेच या संदर्भात सोनपेठ तालुक्यातील मौजे सायखेडा येथे आज तालुकास्तरीय बैठक आढावा संपन्न झाले. सुनील मगरे जिल्हा अध्यक्ष परभणी, दिलीप मोरे जिल्हा महासचिव परभणी, रवी वाघमारे तालुका निरीक्षक सोनपेठ, प्रेम उजगरे जिल्हा संघटक, सचिन रणखांबे तालुका अध्यक्ष, बी पी अवचार माजी जिल्हा उपाध्यक्ष, ओबीसी नेते सचिन शिंदे, बालासाहेब चव्हाण, अविनाश चव्हाण, रामभाऊ राठोड, राम आडे आदींच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या बैठकीत सोनपेठ तालुक्यातील पदाधिकारी तसेच ओबीसी बांधव यांची उपस्थिती होती. ओबीसी आरक्षण बचाव यात्रा ही गंगाखेड येथे दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी येथे येत असून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर सभेला संबोधित करणार असल्याने या सभेला उपस्थिती नोंदवण्यासाठी असंख्य पदाधिकारी, ओबीसी नेते, समाज बांधव सभेला येणार असल्याचे बैठकीदरम्यान चर्चा झाली. यांचे नियोजन या बैठकीत करण्यात आले. संबंधित बैठकीला सचिन सर रणखांबे यांनी आपले मत व्यक्त केले.
ओबीसी आरक्षण बचाव जी यात्रा सुरू केली आहे पंचवीस जुलैला चैत्यभूमीहून, ते आज आपण जर काल पाहिले तर सोलापूरला जे काही एवढं वादळ वारं पाऊस असताना बी एक असा जलसाला बाळासाहेबांच्या पाठीमागे सुरू झालेला आहे. जरांगे पाटलांनी जे काही मराठा समाजामध्ये त्यांचं आरक्षण मिळावं ही त्यांची रास्त मागणी आहे, पण मराठा वर्सेस ओबीसी हा जे काय वाद महाराष्ट्रामध्ये ह्या सत्ताधाऱ्यांनी पेटवला आहे त्या वादाला कुठंतरी शांत करण्यासाठी, जातीय तेढ निर्माण कमी करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी हे ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढलेली आहे. त्या अनुषंगाने एक ऑगस्टला आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये पाथरीमध्ये त्या यात्रेचं आगमन होत आहे. एक तारखेला दुपारी पाथरी, संध्याकाळी मुक्कामाला परभणीमध्ये येतं, दुसऱ्या दिवशी सकाळी गंगाखेडला येतं. तर आता आपण हे आहे तर गंगाखेड आणि पाथरीच्या सेंटरवर, म्हणून आपल्याला आता असंच या बैठकीचं नियोजन असं आहे की आपल्याला पाथरीकडे जायचंय का गंगाखेडला जायचंय हे नियोजनासाठी आहे. आणि प्रत्येक कार्यकर्त्यांना जबाबदारी घ्यायची, गावातून कमीत कमी एक गाडी S C S T O B C हे सर्वांना घ्यायचं बरं, नुसतं एस सीच्याच नाही, नुसतं जेबीचा झेंडा नाही घ्यायचा आपल्याला. कारण बाळासाहेब आंबेडकरांनी जी काही मंडल आयोगातून जे काही ओबीसी आरक्षण दिलेलं आहे ते आरक्षण कायम टिकवण्यासाठी ह्या ओबीसी बांधवांना जागृत करण्यासाठी बाळासाहेब सोबत आहेत. म्हणून आपणही त्यांना जागृत करूया. आणि ओबीसी बांधव टिकला तरच आपण टिकणार देशाचे मित्रांनो. आज ओबीसीवर जर अन्याय होत असताना आपण शांत बसू तर उद्या आपल्यावर बी अन्यायच होणार आहे. त्याच्यामुळे आज आपण सर्वांनी या सर्व एकत्र येऊ आणि मराठा समाजाचे जे आरक्षण आहे त्यांनाही त्यांचं वेगळं देऊ अशी बाळासाहेबांची भूमिका आहे. तर ते त्यांचं पुढे ते सरकार त्यांचं सरकार आहे. आज बघितलं महाराष्ट्रामध्ये तर अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस काय ते त्यांचे मराठा खासदार आहेत. मग ह्यांनी त्यांचं त्यांचं त्या कायद्याने त्यांचं आरक्षण घ्यावं, त्यांना शुभेच्छा आपल्या. पण जे काय आमच्या ओबीसी बांधवांच्या ताटातलं ते हिसकावून घेत आहेत तिथं हे चालणार नाही. कारण तुम्हाला खायचंय तर तुमची पंगत वेगळीच ठेवावं लागणार आहे. जे आहे त्या पंक्तीचं तुम्हाला आम्हाला वाढता येणार नाही आणि आम्हाला तुम्हाला हिसकावून घेऊ देणार नाही, ही भूमिका बाळासाहेबांनी घेतलेली आहे. म्हणून दोन तारखेला का एक तारखेला यासाठी आपण चर्चा करायची आहे. कमीत कमी आपल्या सोनपेठ तालुक्यातून एक माझी इच्छा आहे की पंचवीस गाड्या निघाव्यात, पंचवीस गाड्या पाथरीला किंवा गंगाखेडला. तर दहा गाड्यासाठी मी वैयक्तिक रणखांबे सचिन प्रत्येक गाडीसाठी हजार रुपये तिथं द्यायला तयार आहे. पण ज्या गावातून गाडी आणणार आहे त्या गावातल्या कार्यकर्त्यांना अगोदर तिथल्या आठ लोकांची नावं माझ्याकडे पाठवायची, तर तुम्हाला त्या गाडीचे हजार रुपये मी देणार आहे. बाकीचे जे काही वरचे असेल ते तुम्ही गावातल्या लोकांनी किंवा त्या पदाधिकाऱ्यांनी ते खर्च करावा आणि आपल्याला एकत्रित होऊन जायचं आहे. जर गंगाखेडकडे निघालो तर आपल्याला त्या महापूरवर एकत्र व्हायचं आहे आणि परभणीकडे निघालो, पाथरीकडे निघालो तर विटापुलावर आपल्याला एकत्र व्हायचं. एकही गाडी पुढे जाणार नाही, एकही गाडी मागे जाणार नाही. अशा प्रकारचं नियोजनबद्ध. आणि जर तुम्ही सर्वांनी अशी साथ दिली तर आपण गंगाखेड सोनपेठच्या वतीनं यथोचित बाळासाहेबांचा सन्मान त्या गंगाखेड पा- पाथरीत करू किंवा गंगाखेडमध्ये करू आपण.
D P A न्यूजसाठी प्रतिनिधी कल्याण वाघमारे.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.